Rahaupdatenews.
Chalisgaon इथं वंचित बहुजन आघाडीतर्फे निवेदन. 10 डिसेंबर रोजी परभणी इथं शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची प्रतिकृतीची दगडानं फोडून सोपान दत्ताराव पवार यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा व बहुजन समाजावर अमानुष पद्धतीनं लाठीचार्ज करून परभणी इथं सोमनाथ सूर्यवंशी यांचा जीवे ठार मारल्याबद्दल पोलीस निरीक्षक यांच्यावर 302 व निलंबनाची कारवाई करण्यात यावी, असं निवेदन चाळीसगाव तहसीलदार प्रशांत पाटील व DYSP Rajesh Singh Chandel यांना देण्यात आलंय. यावेळी विलास चव्हाण, तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी, महेंद्र अनिल मोरे, उपाध्यक्ष शरद धात्रस, तालुका महासचिव महेंद्र निकम, बापूसाहेब जाधव, तालुका संघटक बाबासाहेब धनेश्वर, राकेश पगारे, रवींद्र निकम, अविनाश नेतकर, अनिल गरुड, विशाल चव्हाण उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
म्हणायचं आहे की जो काही 10/12/2024 रोजी जो काही प्रकार घडला, अशा व्यक्तीवर जे काही संविधानाच्या बद्दल त्यांनी अपशब्द बोलले, जी काही विटंबना झाली, त्या बाबतीमध्ये त्या व्यक्तीवर फास्ट कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये दावा दाखल करण्याबाबत संविधानाने आपल्याला जो अधिकार दिलाय, पूर्ण संपूर्ण भारताला दिलाय, कुठल्याही एका घटकाला नाही तर पूर्ण समाजाला व प्रत्येक नागरिकाला व पशूंना सुद्धा संविधानाच्या माध्यमातून अधिकार दिलाय. अशा समाजकंटकाकडून संविधानाच्या माध्यमातून संविधानावर जी काही
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.